महायुतीचे फार मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार राणेसाहेब यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व या महायुतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, चव्हाण साहेबांनी आताच सांगितलं की थोडक्यात भाषण पूर्ण करायचं आहे, प्रास्ताविक करायचं आहे. चव्हाण साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त शिवसेनेच्या वतीनं शब्द देतो, कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू. आणि राणे साहेबांना मगाशी जठार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जे सांगितलं की चारशे पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे की या चारशे पार मध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळेच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोद सावंतजी, सन्माननीय मंत्री उदय सामंत, सन्माननीय रवी चव्हाण, सन्माननीय केसरकर, भाजप आणि आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि उपत तापत असत उन्हात तापत असलेल्या माझ्या बंधू भगिनीनो आणि तरुण मित्र, मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही. पाहतोय मी मी आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास
एक किलोमीटर.
दीड ते दोन किलोमीटर चालत आहेत, पण इथपर्यंत आलात भर उन्हात बारा एकच्या सुमाराला. हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आताच माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही कारण नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही. प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे. माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल. बांधवांनो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या, इथल्या चारशे पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष मिळून चारशे पार, चारशे पेक्षा जास्त जागा या जिंकायचं. कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार चारसो पार, या चारसो मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी हा? मला वेळ घ्या माईक, मला हरकत नाही हा, पण आता तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. सर्व.